नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात शिवसेना वर्धापन दिनानिमित्त आयोजित स्वच्छता अभियानाची सविस्तर बातमी पण अल्पशा विश्रांतीनंतर.
लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी. दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडर गारमेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर तीस टक्के सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free.
आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये.
आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या मार्ट, भैरवनाथ नगर, औंढे रोड, कुसगाव, लोणावळा. आर्या मार्ट.
लोणावळ्यातील जगप्रसिद्ध लायन्स पॉईंट आणि टायगर पॉईंट येथे शिवसेनेने वर्धापन दिनानिमित्त स्वच्छता अभियान व वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवला. लोणावळ्यातील पर्यटकांचे आवडते पर्यटन क्षेत्र मावळ व लोणावळा येथील लायन्स पॉईंट व टायगर पॉईंट येथे शिवसेनेच्या वतीने स्वच्छता मोहीम राबविण्यात आली व वृक्षारोपणही करण्यात आले. या प्रसंगी शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख मच्छिंद्र खराडे, सदानंद पिल्ले, माजी उपसरपंच श्यामबाबू वाल्मिकी, वाहतूक सेनेचे दिनेश वीर, सुनील इंगुळकर, महेश खराडे, भीमा शिंगाडे, योगेश येवले, सुनील कदम, अंकुश खरात, सीमाताई चौबे, रोहित आखाडे, दत्ता आखाडे, संतोष शेडगे, सनी साळुंके, संदीप मरगळे, सतीश गोमटे, विजय चौरे या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह पुरुष व महिला शिवसैनिक, दुकानदार, स्थानिक नागरिक उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.